नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आजचा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळ 2024 याच्यावरील सर्व महत्त्वाचे प्रश्न. तुम्ही 2024 मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, 100% याच व्हिडिओमधील तुम्हाला 2 ते 3 मार्काचा प्रश्न या ठिकाणी बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे वही आणि पेन घेऊन लगेच बसा. या ठिकाणी सुरुवातीला 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या आणि त्याच्यानंतर आपण एकामागे एक सर्व MCQ पाहणार आहोत. सुरुवातीला एक पॉईंट लिहून घ्या. जे काही टॉपमोस्ट सुरुवातीचे जे काही पोस्ट आहेत त्याच्यामध्ये या ठिकाणी 4 पोस्टमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, 3 कॅबिनेट मंत्री, 5 स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री आणि 36 राज्यमंत्री याच्यासोबत पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी या ठिकाणी पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये जेवढेही प्रश्न असतील ते अत्यंत अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, सलग तिसऱ्या वेळेस पंतप्रधान म्हणून कोणी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी भारताच्या या ठिकाणी जे काही लेटेस्ट 3 टर्म झालेले आहेत सलग तिसऱ्या वेळेस या ठिकाणी पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे. 2014 मध्ये जर पाहिलं तर तेव्हा राष्ट्रपती होते प्रणव मुखर्जी. 2014 ते 17 या काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी होते. त्याच्यानंतर 2017 ते 22 या काळामध्ये राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद, त्यावेळेस देखील दुसरी टर्म होती नरेंद्र मोदीजी यांची. आणि तिसऱ्या वेळेस या ठिकाणी राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. 2022 पासून नरेंद्र मोदी ही या ठिकाणी पंतप्रधान म्हणून कामकाज पाहत आहेत. सोबत सोबत पंतप्रधानांकडे इतर कोणते विभाग आहेत लिहून घ्या. सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन मंत्रालय, अणुऊर्जा विभाग, अंतराळ विभाग, सर्व महत्त्वाचे धोरणात्मक मुद्दे आणि इतर सर्व पोर्टफोलिओ जे इतर कोणत्याही मंत्रालयाला देण्यात आलेले नाहीयेत. ठीक आहे, पाहूया आता प्रश्न क्रमांक दुसरा. महत्त्वाचा प्रश्न आहे, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. भारताचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राजनाथ सिंग असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी नवीन डिफेन्स मिनिस्टर म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन गृहमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमित शहा हे या ठिकाणी गृहमंत्री असणार आहेत, कॅबिनेट होम मिनिस्टर असणार आहेत. कोण? अमित शहा. यांच्याकडे अजून एक मंत्रालय आहे, कोणतं? सहकार मंत्रालय. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. गृह व्यवहार किंवा गृहमंत्री तर आहेतच आहेत, सोबत सोबत या ठिकाणी सहकार मंत्रालयाचं सुद्धा कामकाज त्यांच्याकडेच देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा.
केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नितीन गडकरी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, आरोग्य आणि कुटुंब कल्याण आणि रसायने आणि खते या मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, JP Nadda असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि रसायने आणि खत मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्राम विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शिवराज सिंह चौहान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी कृषी मंत्री, शेतकरी कल्याण मंत्री किंवा ग्रामविकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर परत एकदा पर्याय क्रमांक बी, निर्मला सीतारमणजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणजेच फॉरेन मिनिस्टर कॅबिनेटचे या ठिकाणी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अत्यंत चांगलं या ठिकाणी हे व्यक्तिमत्व आहे, एस जयशंकर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी किंवा त्यांना परत एकदा या ठिकाणी ॲज अ फॉरेन मिनिस्टर म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, गृहनिर्माण, नागरी व्यवहार आणि वीज मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनोहर लाल खट्टर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी गृहनिर्माण, नागरी व्यवहार आणि वीज मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, अवजड उद्योग आणि पोलाद मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, HD Kumaraswamy. Underline करून ठेवा, HD Kumaraswamy यांना या ठिकाणी अवजड उद्योग आणि पोलाद मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, धर्मेंद्र प्रधान हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एज्युकेशन मिनिस्टर असणार आहेत, शिक्षण मंत्री म्हणून ते आता कामकाज पाहणार आहेत. पुढचा प्रश्न, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय, ज्याला आपण बोलतो MSME मंत्रालय, बरोबर. मला फक्त कमेंट करून सांगा MSME हे जे काही मिनिस्ट्री आहे याचं फुल फॉर्म काय आहे, MSMEचा फुल फॉर्म काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर याचे केंद्रीय मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जितन राम मांझी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी MSMEचे केंद्रीय मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, पंचायत राज आणि मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे केंद्रीय मंत्रिमंडळ या ठिकाणी कोणाकडे सोपवण्यात आलेलं आहे? 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजीव रंजन सिंग उर्फ ललन सिंग यांना या ठिकाणी पंचायत राज आणि मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे केंद्रीय मंत्रिमंडळ या ठिकाणी त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सर्बानंद सोनोवाल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर वीरेंद्र कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरणाचे मंत्रालय जे काही आहे त्याचे मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, किंजरापू राममोहन नायडू. परत मी वाचतो, किंजरापू राममोहन नायडू, किंजरापू राममोहन नायडू. 2-3 वेळेस वाचलेलं आहे, नवीन व्यक्ती आहेत, प्रोनाऊन्सिएशन करायला थोडंसं या ठिकाणी मला डिफिकल्ट झालं, काही हरकत नाही. तर यांना या ठिकाणी नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन तसेच नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे म्हणजेच रिन्युएबल एनर्जी जे काही सेक्टर आहे, मिनिस्ट्री आहे, त्याचे केंद्रीय मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए, प्रल्हाद जोशी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जुआल ओरम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जुआल ओरम असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ट्रायबल मिनिस्ट्रीचे या ठिकाणी कॅबिनेट मिनिस्टर म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कापड मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? टेक्स्टाईल मिनिस्ट्रीचे या ठिकाणी मिनिस्टरबद्दल बोलण्यात आलं, तर पर्याय क्रमांक सी, गिरिराज सिंह असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी कापड मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, रेल्वे, माहिती आणि प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. हे सुद्धा अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे. अश्विनी वैष्णव असं त्यांचं नाव आहे. त्यांना परत एकदा रेल्वे मंत्री, माहिती आणि प्रसारण मंत्री आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांना या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, संप्रेषण आणि पूर्वोत्तर क्षेत्राचा विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ज्योतिरादित्य एम सिंधिया असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पूर्वोत्तर क्षेत्राचा विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भूपेंद्र यादव असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, संस्कृती आणि पर्यटन मंत्रालय, ज्याला आपण असं म्हणता येईल कल्चर अँड टुरिझम मिनिस्ट्री, याचे या ठिकाणी मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गजेंद्र सिंह शेखावत असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अन्नपूर्णा देवी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 26 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, किरण रिजिजू असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हरदीप सिंग पुरी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28वा, श्रम आणि रोजगार आणि युवा घडामोडी तसेच क्रीडा मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, डॉक्टर मनसुख मांडविया असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी श्रम आणि रोजगार तसेच युवा घडामोडी आणि क्रीडा मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोळसा आणि खाण मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 29 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जी किशन रेड्डी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जी किशन रेड्डी असं त्यांचं नाव आहे. कोळसा आणि खाण मंत्रालयाचे मंत्री म्हणून यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 30व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चिराग पासवान असं त्यांचं नाव आहे. अत्यंत हे सुद्धा चांगलं व्यक्तिमत्व या ठिकाणी आता भविष्यामध्ये होणार आहे. तर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचे फूड प्रोसेसिंग मिनिस्ट्री असं म्हटलं तरी काय हरकत नाही, त्याचे केंद्रीय मंत्री म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31वा, जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 31 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, CR Patil असं त्यांचं नाव आहे. जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. अशा प्रकारे हे सुरुवातीचे काय झाले, अत्यंत महत्त्वाचे जे काही केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आता या ठिकाणी 5 असे व्यक्ती आहेत ज्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार या ठिकाणी सोपवण्यात आलेला आहे. हे 5 व्यक्ती कोणते आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण नजर मारणं गरजेचं आहे. पहिले आहेत राव इंद्रजित सिंग, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, नियोजन मंत्रालय आणि संस्कृती या गोष्टी त्यांच्याकडे सोपवण्यात आल्या आहेत. दुसरे आहेत डॉक्टर जितेंद्र सिंग, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान, पंतप्रधान कार्यालय, कर्मचारी, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन, अणुऊर्जा आणि अंतराळ विभाग त्यांच्याकडे देण्यात आला आहे. तिसरे आहेत अर्जुन राम मेघवाल, कायदा आणि न्याय आणि संसदीय कामकाज राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. चौथे आहेत जाधव प्रतापराव गणपतराव, यांच्याकडे आयुष मंत्रालय आणि राज्यमंत्री आरोग्य आणि कुटुंब कल्याण यांच्याकडे सोपवण्यात आलं आहे. आणि पाचवे आहेत जयंत चौधरी, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय आणि शिक्षण राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही मोदी 3.0 जे काही कॅबिनेट मिनिस्टर झालेले आहेत त्यांच्यावरती आपण रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला समजलं नसेल परत एकदा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. अजून एकदा बोलेल, नवीन असताल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.